मालगाव ग्रामविकास अधिकारी सुरेश जगताप यांच्यावर निलंबनाची कारवाई करा, अन्यथा सर्व पक्ष संघटना व पुरोगामी संघटना तसेच आंबेडकरी समाजाच्या वतीने मिरज पंचायत समिती कार्यालयावर गुरुवारी भव्य मोर्चा काढण्यात आला. मिरजेतील संविधान चौक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून त्या मोर्चाला सुरुवात करण्यात आली. मोर्चाच्या सुरुवातीला दोन गाढवांच्या अंगावर मी जिल्हा परिषद प्रशासन लिहिलेले बॅनर लावले होते. या मोर्चात मोठ्या संख्येने महिला उपस्थित होत्या. गेल्या सात दिवसापासून मालगावचे उपसरपंच तुषार खांडेकर यांनी आमरण उपोषण सुरू केले होते. त्यांच्याकडे प्रशासनाने जाणीवपूर्वक दुर्लक्ष केले, त्यामुळे आज मोर्चा काढण्यात आला. यावेळी प्रशासन दखल घेत नसल्यामुळे पुन्हा एकदा अठ्ठावीस ऑगस्टपासून जिल्हा परिषदेसमोर उपोषण करण्याचा इशारा डॉक्टर महेशकुमार कांबळे यांनी दिला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीच्या गैरहजर राहणाऱ्या सुरेश जगताप यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे. सांगली जिल्ह्यातील सर्व आंबेडकरी समाजाच्या भावना दुखावल्या गेल्यात, त्यामुळे प्रशासनाने तातडीने कारवाई करावी यासाठी गेल्या अनेक दिवसापासून हे आंदोलन आणि उपोषण सुरू आहे. मात्र प्रशासन दखल घेत नसल्यामुळे आता आंदोलन तीव्र स्वरूपात करण्याचा निर्धार करण्यात आला आहे.
मालगाव ग्रामपंचायतमध्ये भ्रष्ट कारभार करणाऱ्या मालगावचा ग्रामसेवक सुरेश जगताप यांच्यावर निलंबनाची कारवाई झालीच पाहिजे. झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. राजकीय दबावाखाली काम करणाऱ्या मिरज पंचायत समिती प्रशासनाचा जाहीर निषेध.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीला जाणून बुजून गैरहजर राहणारा मालगावचा ग्रामविकास अधिकारी सुरेश जगताप याला निलंबित करावं या मागणीसाठी गेले नऊ दिवस झालं मालगावचे डेप्युटी सरपंच तुषारभाऊ खांडेकर आमरण उपोषणास बसलेले होते. पण या गिधाडाची कातडी असलेल्या जिल्हा परिषद प्रशासनाला आमच्या या समाज बांधवाची कोणत्याही प्रकारची काळजी नसल्याचं दिसून आलं. म्हणून आज हे आंदोलन तुषारभाऊ खांडेकरनी बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाच्या अस्तित्वासाठी सुरू केलेलं होतं आणि तुषारभाऊ खांडेकर यांचा जीव धोक्यात घालून कुठलीही चळवळ आम्हाला जिवंत ठेवायची नाही. आपल्याला येणाऱ्या काळामध्ये तुषारभाऊ सारखे आंबेडकरी चळवळीचे कार्यकर्ते सक्षम बनवायचे आहेत. त्यामुळं समस्त आंबेडकरी समाजाच्या वतीनं आज आम्ही निर्णय घेतला की जिल्हा परिषद प्रशासनानं जर निलंबित करत असतील तसं पत्र दिलं तर ठीक, निलंबित करता येत नाही तसं पत्र दिलं तर ठीक, पण आमच्या माणसाचा जीव आम्हाला महत्त्वाचा असल्यामुळं समस्त आंबेडकरी समाजाच्या वतीनं आज आपण हे उपोषण सोडायला तुषारभाऊ यांना विनंती केल्यामुळं आजचं हे आमरण उपोषण आपण इथं स्थगित करतोय. पण पुढचा मी इशारा देतोय की आजचं हे आंदोलन येणाऱ्या पुढच्या काळामध्ये समस्त आंबेडकरी समाज सांगली जिल्ह्याच्या वतीनं आम्ही हातात घेतलेला आहे आणि येणाऱ्या बुधवारी अठ्ठावीस तारखेला जिल्हा परिषदेसमोर मी स्वतः असेन, सचिन कांबळे साहेब असतील, सागर आवळे असतील, उमेश भाऊ धेंडे असतील किंवा आणि एखादी व्यक्ती, असं आम्ही पाच जण आमरण उपोषणाला बुधवारापासून बसणार आहोत. या सांगली जिल्ह्यातल्या सर्व आंबेडकरी समाजानं जे बाबासाहेबांच्यावर प्रेम करतात, ज्यांना बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाचा स्वाभिमान जिवंत पाहिजे, अशा सर्वांनी येणाऱ्या बुधवारी अठ्ठावीस तारखेला अकरा वाजता जिल्हा परिषदेसमोर उपस्थित राहावं असं मी आज आवाहन आणि विनंती करतो. जय भीम, जय भारत.